नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे प्रभाग क्रमांक 1 चे भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार राकेश राणे सर यांच्यासोबत. नमस्ते सर.
नमस्कार.
अंतिम टप्प्यात आहे प्रचार. अवघे काही तास राहिलेले आहेत निवडणुकीला, तर काय प्रतिसाद मिळतो तुम्हाला नागरिकांमधून?
नागरिकांकडून आम्हाला पूर्ण उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि ही सीट 1 नंबरची वॉर्डची सीट ही आमची जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येणार आणि नगराध्यक्ष पण आहेत आमचे, तिथून त्यांना जास्तीत जास्त इथून मतदान होणार आहे.
तुम्ही युवा आहात, एक उद्योजक आहात, तर युवकांसाठी किंवा तुमच्या प्रभागासाठी काय काम पुढे करण्याचं तुमचं नियोजन आहे?
नक्कीच, आमच्या इथे हा वॉर्डमध्ये हा ग्रामीण भाग असल्यामुळे बऱ्याच इथे युवक बेरोजगार युवकांचा मोठा प्रश्न आहे. पण त्यांच्यासाठी काही काही जिल्हा उद्योग केंद्रातून उद्योग किंवा महिला बचत गटांसाठी, महिलांसाठी काही आपण सक्षमीकरण करू शकतो, तर ते नक्की प्रयत्न मी करणार आहे.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
नक्कीच, आता जसा तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे माझ्या प्रचार रॅलीमध्ये किंवा सगळ्या गोष्टीमध्ये, तसंच तुम्ही उद्या मतदानाच्या दिवशी 100% मतदान करून तुम्ही निवडून आणाल याची मला खात्री आहे. मी माझ्या मतदारांना एकच सांगू इच्छितो की आता 2 तारखेला येणाऱ्या मतदानाच्या दिवशी तुम्ही आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार समीर नलावडे यांना कमळ निशाणी समोर व मी 1 नंबरचा उमेदवार राकेश राणे यांना बहुमूल्य मताने तुम्ही विजयी करू शकता.
धन्यवाद सर.